हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्रावण सोमवारी करा हे पाच उपाय. जर नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करा. एवढेच नाही तर तुम्ही शिवालयामध्ये नंदीच्या मागच्या पायाला किंवा मंदिराच्या दाराच्या चौकटीला स्पर्श केला पाहिजे. शिवमहापुराणानुसार असे केल्याने झोपलेले भाग्य जागे होते आणि भाग्य चमकते. गंगाजल हे पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. हे पापांचा नाश करणारे देखील मानले जाते. असे मानले जाते की गंगा माता स्वतः भगवान शिवांच्या जटांमधून प्रगट झाली होती, म्हणूनच गंगाजल भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. गंगाजलाने अभिषेक केल्याने भक्तांचे पाप नष्ट होतात. शिवाय त्यांच्या जीवनात शुद्धता, मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील येते. हे आत्मशुद्धीचा एक चांगला मार्ग मानला जातो. म्हणून श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगावर गंगाजल अवश्य अर्पण करा. गंगेच्या पाण्यानंतर बेलपत्र हे महत्वाचे आहे. बेलपत्र हे भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक मानले जाते. भगवान शिव यांना तीन पानांचे बेलपत्र खूप आवडते. त्रिपत्री बेलपत्र म्हणजे तीन पानांचा बेलपत्र. हे त्रिगुण, त्रिलोक आणि त्रिनेत्र यांचे प्रतीक आहे. जर बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहिले असेल तर ते आणखीन चांगले आहे. बेलपत्र स्वच्छ आणि कोणत्याही प्रकारचे कट किंवा फाटलेले नसावे. अशा प्रकारे बेलपत्र अर्पण केल्याने शंभर पट लाभ मिळतो. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. आरोग्य, सौभाग्य आणि बालसुखासाठी हे खूप मानले जाते. शिवलिंगावर कच्चे दूधही अर्पण करावे. ते शीतलता आणि करुणेचे प्रतीक आहे. शुद्ध गाईचे कच्चे दूध अर्पण करावे. दूध भगवान शिवांच्या तामसी ऊर्जेला शांत करते. यामुळे जीवनात संतुलन येते. यामुळे मानसिक ताण, राग आणि अशांतता दूर होते. दूध अर्पण केल्याने शरीर आणि आत्मा दोन्हीही शुद्ध होतात. मन शांत आणि स्थिर होते. आजारी किंवा मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असलेल्यांसाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. धतुरा हे शिवांचे आवडते पदार्थ मानला जातो. त्यांना अर्पण केल्याने शिवांची तीव्र शक्ती शांत होते आणि तांत्रिक दोष, भीती, मानसिक आजार, शत्रूंचे अडथळे आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. कालसर्प दोष, पितृदोष किंवा ग्रहांच्या अडथळ्यांनी त्रस्त असलेल्यांसाठी धतुरा विशेषतः उपयुक्त मानला जातो. या गोष्टी काळजीपूर्वक अर्पण करा आणि अर्पण करताना शिवमंत्राचा जप करा. शिवलिंगावर मध किंवा साखर अर्पण करणे देखील शुभ आहे. हे गोडवा आणि प्रेमाचे प्रतीक आहे. हे अर्पण केल्याने जीवनातील गोडवा येतो.
नात्यामध्ये प्रेम वाढते. मुलांच्या समस्यांसाठी देखील हे खूप चांगले आहे. भगवान शिवांना मिठाई अर्पण केल्याने वाणीत गोडवा येतो. कुटुंबात प्रेम आणि एकता टिकून राहते. श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगावर ह्या सर्व वस्तू अर्पण केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद मिळतो. यामुळे जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. ही पूजा भक्तांसाठी खूप फलदायी आहे. गणेश पुराणात आले आहेत की शमीच्या वृक्षाची पाने जेव्हा एखादी स्त्री, पुरुष, मुलं मुलं वृद्ध त्या शमीपत्राला बेल बेलपत्रासोबत घेऊन आपल्या हातामध्ये घेऊन जेव्हा शिवालयापर्यंत जातात, जेवढा वेळ शमीपत्र त्याच्या हातामध्ये राहते तेवढा वेळ ते शमीपत्र त्याच्या घरामध्ये राहते. जेवढा वेळ ते शमीपत्र त्याच्या स्पर्शमध्ये राहते तेवढे तेवढे शरीरातील रोग, दुःख, पाप समाप्त होतात आणि त्याला अनेक बल प्र प्रदान करतात. शिवमहापुराणात सांगितले आहेत की श्रावण महिन्यामध्ये एकशे आठ वस्तू कोणत्याही गहू, मूग, तांदूळ आपल्याकडे ज्याही वस्तू उपलब्ध असेल त्या एकशे आठ वस्तू अर्पण केल्या पाहिजे. एकशे आठ मोहरीचे फुले अर्पण करावी, एकशे आठ सफेद फुले अर्पण करावीत किंवा एकशे आठ गुलाबाच्या पाकळ्या अर्पण कराव्यात. पण श्रावण महिन्यामध्ये एक नियम बनवावे की ह्यापैकी मी एकशे आठ वस्तू भगवान शिवांना समर्पित करेल. त्याचे कारण काय आहे तर स्कंद पुराणात लिहिलेले आहेत, भगवान शंकरांना श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण एकशे आठ वस्तू समर्पित करतो तेव्हा भगवान शंकर त्याला लाखो करोडो करून देतात, आपल्याला पूर्ण वर्षामध्ये प्रदान करून देतात. शिवपुराणात शिवपुराण कथेत सांगितले आहेत की पाच बेलपत्र गंगाजलामध्ये टाकून श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित केल्याने जीवनातील असे कोणतेही कार्य नाही की ते सफल होणार नाही. काशी मरणमुक्तीमध्ये लिहिलेले आहेत. जर तुमचे मन अशांत असेल तर सोमवारी शिव मंदिरात जावे. शिवलिंगावर पाच बेलाची पाने, एक दाणा तांदूळ आणि पाणी अर्पण करा. आता एक एकांतात बसून आणि देवाचे ध्यान करा. असे केल्याने मनातील अशांतता दूर होते आणि भोलेनाथ आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात असे मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक धैर्य आणि समृद्धी हवी असेल तर श्रावणातील दर सोमवारी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला आणि जवळच्या शिव मंदिरात जा. प्रथम शिवलिंगाला गंगाजल आणि नंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करा. यानंतर रोली आणि अक्षदाने तिलक लावा. भगवान शिवांना साखर आणि ताजी फळे अर्पण करा. नंतर धूप लावा आणि हात जोडून प्रार्थना करा. हा सोपा उपाय तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यास आणि तुमची संपत्ती वाढवण्यास मदत करतो.
जर तुम्हाला तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात यश आणि सामाजिक मान्यता मिळवायची असेल तर श्रावण सोमवारी पंचामृत, दूध, दही, मध, साखर आणि गंगाजलाने शिवलिंगाचा अभिषेक करा. तुमच्या मनात तुमचे ध्येय आणि प्रार्थना पुन्हा पुन्हा सांगत राहा. या प्रक्रियेमुळे केवळ आत्मविश्वास वाढतोच असे नाही, तर कामाच्या ठिकाणी प्रसिद्धी, आदर आणि प्रगती देखील मिळते. जर लग्नात विलंब किंवा अडथळा येत असेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करा आणि त्यात थोडेसे केशर घाला आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत रुद्राभिषेक करा. या उपायामुळे विवाहाशी संबंधित अडथळे दूर होतात आणि लवकरच चांगली बातमी मिळण्याची शक्यता वाढते. जर एखाद्या मुलीला स्वतःसाठी योग्य आणि इच्छित वर हवा असेल तर तिने श्रावण सोमवारी गंगाजल मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे. त्यानंतर शिवमंदिरात जावे आणि कच्च्या गाईच्या दुधाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. भगवान शंकरांना पांढरी फुले, बेलपत्र आणि अक्षत अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. चांगल्या जीवनसाथीसाठी मनात प्रार्थना करा. ह्या उपायाने योग्य वर मिळण्याची शक्यता अधिक बळकट होते. जर तुम्ही भगवान शिवांची पूजा केली नसेल तर किंवा श्रावण सोमवारचा उपवास पाळला नसेल तरी भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा हा मार्ग तुम्हाला खूप मदत करू शकतो. यासाठी बेलपत्रावर चंदनाचा टिळा लावा आणि शिवलिंगावर तांदळाचा दाणा अर्पण करा. असे मानले जाते की ह्या उपायाने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. मंदिरातील शिवलिंगाला पाणी अर्पण केल्यानंतर कधीही रिकामे भांडे घरी परत आणू नये. शिवलिंगाला अर्पण केलेले काही पाणी एका भांड्यात भरा आणि ते घरी आणा आणि शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने व्यक्तीची कीर्ती वाढते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.